माझ्या पोराला बसता उठता बोलत असतील, बानं पैसे नाही धाडलं, पैसे नाही धाडलं म्हणून.
अहो आता बोलणारच की माणसं.
अभिजित, काय झालं विकासला?
सर, विकास नाही आला आज आणि उद्या बी येईल असं नाही वाटत.
का, काय झालं? म्हणजे आजारी आहे का की वेगळं काय?
सर, तसं वाईटच झालंय. अहो त्याचं पप्पा आलेत मुंबईवरनं आणि त्याला कायमचं नेणार आहेत मुंबईला.
माहित नाही की पुन्हा कवा तुझ्याबरोबर खेळायला भेटेल, म्हणून आज मन भरून खेळलो तरी सुद्धा मन भरलं नाही. अरे नुसतं इच्छा जरी केला ना तू उद्यापासून आमच्यात नसशील तरी नको वाटतंय बघ.
बघा, तुम्ही मला तुमचं कौतुक काय बी सांगू नका. मी काही इथं तुमचं ऐकायला आलो नाही. तुम्ही मला माझ्या पोराचा दाखला द्या, मी जातो.
अरे क्या ठीक आहे, गपला आम्ही आहे ना तुझ्याबर.